नणदी येथे कनकदास जयंती उत्साहात साजरी. चिकोडी तालुक्यातील नणदी इथं दरवर्षीप्रमाणे सिद्धबीर पुजारी यांच्या नेतृत्वाखाली कनकदास जयंती उत्सव कमिटीच्या वतीनं संत श्रेष्ठ कनकदास जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम नणदी क्रॉस येथील संतश्रेष्ठ कनकदास यांच्या फलकाचं पूजन करण्यात आलं व त्यानंतर संतश्रेष्ठ कनकदास यांच्या प्रतिमेचं ढोलवादनाच्या गजरामध्ये नणदी येथील मुख्य रस्त्याने मिरवणूक काढण्यात आली व त्यानंतर श्री हालसिद्धनाथ मंदिर परिसरात भव्य कार्यक्रम घेण्यात आला. सर्वप्रथम श्री संत श्रेष्ठ कनकदास यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर विविध मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात प्रास्ताविक भाषण करतेवेळी मल्लू हवालदार यांनी कार्यक्रमाचा हेतू सांगत त्यांनी व्यासपीठावरून यावर्षी ऊस दर आंदोलनामध्ये शेतकरी संघटनेच्या लढ्याला यश आल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. तसेच राज्याचे मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या यांनी पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना 3300 रुपये ऊस दर जाहीर केल्याबद्दल त्यांचं देखील अभिनंदन करण्यात आलं. यावेळी नणदी माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार, ग्रामपंचायत उपाध्यक्ष पद्मना पुजारी, माजी अध्यक्ष अण्णाप्पा राऊळ केदारी, ग्रामपंचायत सदस्य रणजित पवार, अभिजित धर्मोजे, विलास चव्हाण, बाबासाहेब देसाई, तलाठी कुरी मॅडम, कन्नड शाळेचे निवृत्त मुख्याध्यापक PC Payanavar sir, तसेच हायस्कूलच्या मुख्याध्यापिका, कन्नड शाळेचे मुख्याध्यापक, मराठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, विद्यार्थी व कनकदास जयंती उत्सव कमिटीचे सर्व कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी संपतराव थोरात, नणदी.